शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही तुमच्या गाई म्हशी गुरांसाठी गोठा बांधायचा आहे, परंतु तुमच्याकडे भांडवल नाही, तर तुम्ही राज्य सरकारच्या गाय गोठा अनुदान योजनेअंतर्गत 3 लाख रुपयेपर्यंतचं अनुदान गोठा बांधण्यासाठी मिळू शकतात. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे की कशा पद्धतीने गाय गोठाचं जे अनुदान आहे तर ते राज्य सरकार तुम्हाला देत असतं. त्यानंतर गोठा बांधण्याचा क्रायटेरिया कशा पद्धतीने असायला हवा आणि अनुदान स्ट्रक्चर कशा स्वरूपात तुम्हाला मिळत असतं, या संबंधित माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जरी गाय गोठा अनुदान योजनेची सविस्तर माहिती हवी, जशी की त्याची पात्रता, त्यानंतर डॉक्युमेंट, अटी आणि शर्ती, याच्यावर एक फुल व्हिडिओ मी बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल किंवा वरती आय बटनमध्ये देऊन देईल. त्या व्हिडिओला भरपूर लोकांचा प्रतिसाद मिळालेला आहे. तो व्हिडिओ पाहून तुम्ही गाय गोठा अनुदान योजनेची सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. आता शेतकरी मित्रांनो, या योजनेतून तुम्हाला अनुदान कशा स्वरूपात मिळणार आहे, तर बघा, तुमच्याकडे जरी किमान 2 आणि कमाल 6 किंवा गाई म्हशी असतील तर तुम्हाला 77,188 रुपयाचं अनुदान तुम्हाला मिळेल. मित्रांनो बघा, तुम्हाला तुमच्याकडे जरी 2 जे गाई म्हशी किंवा त्या 6पेक्षा जास्त असतील तर तुम्हाला 77,188 रुपयाचं हे अनुदान मिळणार आहे. त्यानंतर तुमच्याकडे जरी 6पेक्षा जे गाई म्हशी तर त्या जास्त असतील, किमान 18पर्यंत असतील, तर तुम्हाला 1,54,373 रुपयेपर्यंतचं अनुदान हे मिळणार आहे. तर अशा पद्धतीने हे जे गाई गोठ्याचं अनुदान आहे तर ते गाई गोठ्याचं अनुदान तुम्हाला 6 ते 18 गाई म्हशीपर्यंत मिळणार आहे. त्यानंतर तिसरं म्हणजे जरी तुमच्याकडे 18पेक्षा जास्त असतील तर तुम्हाला 2,31,564 रुपयेपर्यंतचं जे अनुदान आहे तर ते तुम्हाला गोठा बांधण्यासाठी मिळू शकतं. तर किती गाई म्हशी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, तर 18पेक्षा जास्त, त्यासाठी तुम्हाला 2,31,564, त्यानंतर 6 ते 18पर्यंत असतील तर 1,54,000 आणि किमान 2 ते 6 गाई म्हशी असतील तर त्यासाठी 77,000 रुपयेपर्यंतचं अनुदान तुम्हाला मिळणार आहे. तर असे 3 अनुदानांचे क्रायटेरिया इथं ठेवण्यात आलेलं आहे मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की जे गाय गोठा बांधण्याचं स्ट्रक्चर आहे तर ते कशा पद्धतीने असणार आहे. तर तुमच्याकडे जरी 2 ते 6 दरम्यान पाळीव प्राणी म्हणजे गाई म्हशी असतील तर त्याच्यासाठी जो गोठा बांधण्याचा स्ट्रक्चर आहे ते तर कशा पद्धतीने असणार आहे, कारण बहुतेक शेतकऱ्यांकडे एवढेच गाई म्हशी हे असतात मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला जर तुमच्याकडे जरी 2 ते 6 दरम्यान पाळीव प्राणी असतील तर त्यासाठी तुम्हाला 26.95 चौरस मीटर क्षेत्रफळाचं जे जागा आहे तर ती घ्यावी लागेल. त्यात 7.70 मीटर लांबी त्याची घ्यावी लागेल आणि 3.50 मीटर रुंदी त्याची घेणं तुम्हाला गरजेचं आहे. यामध्ये 7.7 मीटर ते रुंदी 2.2 मीटर आणि 0.66 मीटर आकाराची जी गव्हाण आहे तर ती गव्हाणसुद्धा तुम्हाला जनावरांसाठी बांधावी लागेल. तसेच जनावरांचे मूत्रसंच टाकी ही 250 लिटर क्षमताची असलेली बांधावी तुम्हाला लागेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे गाय गोठा बांधण्याचं स्ट्रक्चर आहे तर ते गाय गोठा बांधण्याचं स्ट्रक्चर असणार आहे शेतकरी मित्रांनो. तर बघा शेतकरी मित्रांनो, हा तो फॉर्म आहे ज्यात महाराष्ट्र शासनाचं महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत ही गाय गोठा अनुदान योजना राबवली जाते, ज्यात शरद पवार ग्राम समृद्धी योजनेअंतर्गत तुमचा जनावरांचा गोठा कामाचे जे नियोजन आहे तर ते केलं जातं मित्रांनो. यात तुम्हाला हा फॉर्म दिसेल. हा जो फॉर्म आहे मित्रांनो तर तो प्रत्येक पंचायत समिती तहसील नुसार वेगवेगळा असू शकता फॉर्मॅटनुसार. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या तहसीलमधून किंवा पंचायत समितीमधून हा फॉर्म कलेक्ट करायचा आहे. याला जे डॉक्युमेंट लागणार आहे तर तेवढे डॉक्युमेंट जोडा आणि नंतर पंचायत समितीमध्ये याला तुम्हाला सबमिट करायचं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने याची जी अर्ज करण्याची प्रक्रिया आहे तर ती अर्ज करण्याची प्रक्रिया असणार आहे. त्यानंतर याचं राहिलं जे अनुदान आहे तर ते कशा स्वरूपात मिळणार आहे, तर पहिल्या टप्प्यात तुम्हाला एक चेक दिला जाईल, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात एक चेक दिला जाईल, त्यानंतर तिसऱ्या टप्प्यात तुम्हाला शेवटचं जे फायनल वर्कआउट बॅलन्स आहे तर ते तुम्हाला दिलं जाणार आहे. म्हणजे पूर्ण वर्क केलेलं जे निधी असेल तर तो तुम्हाला चेकच्या माध्यमातून DBTच्या माध्यमातून तुम्हाला वगळण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला अनुदान देखील मिळणार आहे. अनुदान हे एकासोबत मिळत नाही शेतकरी मित्रांनो, तुम्हाला वेट करावा लागतो, या कामासाठी थोडा वेळ लागतो आणि जे तुमचं अनुदान आहे तर ते तुम्हाला वन टाईम मिळत नाही, तुम्हाला इन्स्टॉलमेंटमध्ये ते अनुदान मिळत असतं. त्यामुळे कदाचित तुम्हाला घरूनसुद्धा थोडेफार पैसे चालून याचं काम करावं लागेल आणि नंतर ते तुमचे जे चेक आहे तर ते निघून तुमचं ते पेमेंट रिकवर होऊ शकतं. तर अशा पद्धतीने तुम्ही गायगोठा अनुदान योजनेअंतर्गत 3 लाख रुपयेपर्यंतचं अनुदान हे गोठा बांधण्यासाठी घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. याचा डिटेल व्हिडिओ ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड आहे, त्यामुळे मी जास्त या संदर्भात डिटेल दिली नाही. तुम्हाला फक्त जे महत्त्वपूर्ण प्रश्न शेतकऱ्यांना पडले होते तर त्या संदर्भात माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच फॉरवर्ड करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.